हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे खूप स्वागत आहे. तर वेळ वाया न घालवता आज आपण थेट आपण जे करणार आहोत ते मी तुम्हाला सांगते. तर ह्याच प्रकारचे तुम्ही स्क्रीनवरती जे थंबनेल्स बघत आहात, अशाच प्रकारचे थंबनेल्स जर तुम्हाला तुमच्या चॅनलसाठी किंवा तुमच्या व्हिडिओसाठी जर बनवायचे असतील तर चला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एक इथे एक तुम्हाला सॅम्पल म्हणून दाखवलेलं आहे. तर आपण हे जे थंबनेल्स आहेत ते सर्व आपण कॅनवामध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा कॅनवा डाउनलोड करून घ्यावं लागेल. तर गुगलमध्ये जाऊन canva.com search करायचं आहे आणि जे पहिल्यांदा नाव येते त्यावरती आपण क्लिक करून आपल्या मोबाईलमध्ये कॅनवा ॲप घ्यायचा आहे आणि डायरेक्ट आपण कॅनवा ॲपमध्ये जातो आहे आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस येणार आहे, तुम्ही बघू शकता. तर कॅनवा आपल्या मोबाईलमध्ये व्यवस्थितपणे डाउनलोड झालेला आहे आणि कॅनवा डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला थंबनेल बनवणं खूपच इझी आहे. तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये काम करत असाल, तुम्हाला थंबनेल तुम्ही तिथे जाऊन बनवू शकता आणि खूपच ॲट्रॅक्टिव्ह आणि सोप्या पद्धतीने 5 मिनिटांमध्ये तुम्ही तुमचे थंबनेल्स तयार करू शकता. तर आता आपल्याला इथे सर्चचा एक कॉलम आहे, तिथे आपण जस्ट सर्च करायचं आहे थंबनेल, यूट्यूब थंबनेल. असं सर्च केल्यानंतर तुम्हाला खाली तुम्ही बघू शकता एक 10,000 तरी टेम्पलेट्स तुम्हाला तिथे दिलेल्या आहेत. अशा टेम्पलेट्स तुम्ही बघा, तुमच्या कॅटेगरीमधलं जे आहे तुम्ही डायरेक्टली असं सुद्धा सर्च करू शकता. जसं की तुम्ही ब्लॉग चॅनल आहे तुमचा, तर यूट्यूब थंबनेल फॉर ब्लॉग असं जरी सर्च केलं तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीतला थंबनेल येऊन जाईल. पण मी आता एक एक्झाम्पल तुम्हाला दाखवते इथे की कसं आपण तिथलं टेम्पलेट घेऊन आपण आपला त्यामध्ये मॅटर ॲड करून आपण कसं थंबनेल बनवू शकतो. तर एक मी सॅम्पल घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जो फोटो किंवा जो टेक्स्ट आहे तो चेंज करायचा आहे. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन येईल डिलीटचा. पहिला मी डिलीट केला आहे टेक्स्ट आणि तिथे आता मी माझा टेक्स्ट जो आहे तो ॲड करते, how to make thumbnail on Canva. तर हा टेक्स्ट मी तिथे त्या फोंटमध्येच ॲड केलेला आहे. जो फोंट तिथे पहिला होता त्या फोंटमध्येच मी माझा जो टेक्स्ट आहे तो ॲड केला आहे आणि तो अशा प्रकारे दिसतो आहे. आणि खाली जी स्ट्रीप आहे त्याला मी डिलीट करून टाकते आणि पहिलं लिहिलेलं आहे त्याला ॲडजस्ट करते. तर आता इथं जो फोटो आहे तो फोटोसुद्धा आपण पहिले डिझाईनसुद्धा ह्याची चेंज करू शकतो. त्या कोणत्याही एलिमेंटवरती आपण टच केलं तर तो तिथून आपल्याला नको असेल तर तो डिलीट करू शकतो. तर आता मला इथे फोटो घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये जाऊन खाली गॅलरी म्हणून ऑप्शन आहे, गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही स्वतःचा फोटोसुद्धा ॲड करू शकताय. पण मी गुगलवरून एक फोटो डाउनलोड करून घेतला आहे आणि त्याचा बीजी रिमूव्ह करून घेते. बीजी म्हणजे बॅकग्राऊंड त्याचा रिमूव्ह करून घेते. तर एक ॲप आहे बीजी रिमूव्हरचा, त्यामध्ये जाते आणि तो जो फोटो आहे जो गुगलवरून घेतलेला आहे त्याचा बॅकग्राऊंड मी डिलीट करते आणि डिलीट करून झाल्यानंतर तो आपण मग तिकडे ॲडजस्ट करणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही स्वतःचा जर फोटो घेतला तर खूपच छान आहे. आणि इथे तुम्हाला सांगितलेलं आहे फ्रीवाला ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून आपण फोटो डाउनलोड करून घेऊया. तर बघा फ्रीवरती करते, कारण खालचा जर ऑप्शन आपण घेतला तर तिथे पेड आहे, त्याला पैसे भरावे लागतात. तर आपण सर्व फ्रीमध्ये काम करणार आहोत आणि फ्रीमध्ये मी तो डाउनलोड पिक जो आहे तो डाउनलोड करून घेतला आहे. परत आपण कॅनवावरती जायचं आहे आणि कॅनवावरती गेल्यानंतर आपण खाली गॅलरीमध्ये जाऊया, कारण गॅलरीमध्ये मी तो फोटो सेव्ह करून घेतला आहे. आणि गॅलरीमधून तो फोटो मी आता माझ्या थंबनेलवरती घेते आणि त्याला आपण व्यवस्थित क्रॉप करून घ्यायचा आहे आणि ॲडजस्ट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला तो फोटो त्याच्यावरती सूट होईल. तर मी फोटो ॲडजस्ट करून घेते आणि अजून तुम्हाला जर ह्यामध्ये काही टेक्स्ट ॲड करायचं असेल तुम्ही करू शकता. तुम्हाला ब्लॉग चॅनल असेल तर वेगवेगळे फोटोसुद्धा ह्यामध्ये ॲड करू शकताय. तुम्हाला ह्यामधले फक्त जे फ्रीवाले फोटोज आहेत तेच तुम्ही घेऊ शकताय, कारण ज्यामध्ये येलो कलरचा एक सिम्बॉल आहे कोपऱ्यामध्ये ते तुम्ही इथे घेऊ शकत नाही, कारण तो ऑप्शन पेडवाल्यांसाठी आहे. तर आपण आता इथे बघू शकता, इथे मी अशा प्रकारे ॲड करून घेतला आहे फोटो आणि इथे मी आता मला खाली टाईप करायचं आहे मराठीमध्ये आणि ते टेक्स्टमध्ये जाऊन मी मराठीमध्ये असं टाईप केलं आणि त्याला मोठं करून घेते. आणि नंतर खाली आपल्याला ऑप्शन आहे इफेक्ट. आता आपल्याला ह्या मराठीमध्ये जे लिहिलं आहे त्याला इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्टमध्ये जाते, इफेक्टमध्ये जाऊन लास्टवाला ऑप्शन जो आहे बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्यानंतर असा ऑप्शन येईल तुम्हाला आणि तुम्ही एखाद्या टेक्स्टला बॅकग्राऊंडसुद्धा देऊ शकताय, त्याचे कलर चेंज करू शकताय, त्याला ट्रान्सपरन्सीसुद्धा देऊ शकताय. तर जे तुम्हाला योग्य वाटेल किंवा जे छान दिसेल ते चेंजेस तुम्ही त्या टेम्पलेटमध्ये करू शकताय. आता इथे डाउनलोडमध्ये जाऊन मी डाउनलोड करून घेते आणि हा जो थंबनेल आहे तो आपल्या गॅलरीमध्ये डायरेक्ट जाऊन सेव्ह होईल आणि तुम्ही तुमच्या व्हिडिओसाठी हा थंबनेल वापरू शकताय. तर इतकं सोपं आहे कॅनवामध्ये थंबनेल बनवणं. जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.